Audio Jungle.
सर्वांना जय भीम. मी प्राध्यापक अरुण कांबळे बनपुरीकर, मानव प्रतिष्ठा सृजनता साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमान आयोजित असणाऱ्या साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे तीनव्या जयंती निमित्तानं पहिले मानवतावादी मराठी साहित्य संमेलन दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी बीड येथे संपन्न होत आहे. आणि या पार्श्वभूमीवरती आज आपण या परिषदेचे सहसचिव Raju Waghamare सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर जय भीम.
जय भीम सर.
या संमेलनाचा सुरुवातीला उद्देश काय आणि त्याची तयारी कशी सुरू आहे याबद्दल आपण सांगावं.
मानवतावादी प्रथम साहित्य संमेलन घेत आहोत, ही विशेष बाब आहे या संमेलनाची. आणि हा विषय निवडण्याचं कारण म्हणजे जे आता समाजामध्ये किंवा राजकीय क्षेत्रात जे वातावरण तयार होत आहे त्या त्या वातावरणाला अनुसरून हे या संमेलनात उहापोह होणार आहे. हा हा उद्देश डोळ्यात समोर ठेवून आम्ही हे मानवतावादी संमेलन घेत आहोत.
हो सर,
लोकशाही समाज निर्मिती होण्यासाठी आवश्यक आवश्यकता वाटते आताच्या सध्याच्या वातावरणामध्ये.
अगदी बरोबर सर. मला एक सांगा, या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते आणि साहित्यिक कोण कोण आहेत?
या कार्यक्रमामध्ये डॉक्टर जगन कराडे उद्घाटक आहेत, डॉक्टर वामन मेश्राम अध्यक्ष आहेत, प्रमुख पाहुणे भीमराव सरवदे आहेत, दिनेश मोरे मोरे साहेब आहेत, आनंद आबळे साहेब आहेत आणि भीमराव शिरसाट साहेब आहेत. सूत्रसंचालन आहे ते भारती फुलेकर यांचं आहे. हा कार्यक्रम पहिल्यांदा उद्घाटन होईल, नंतर जे आम्ही साहित्य पुरस्कार देणार आहोत त्याचा पुरस्काराचा कार्यक्रम होईल, त्याच्यानंतर कवी संमेलन होईल.
सर, ही विचारांची क्रांती अशी अविरत ठेवण्यासाठी आपल्या परिषदेमार्फत वर्षभर असे कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले जातात याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या.
आमच्या परिषदेमार्फत वर्षभर आता आम्ही पहिल्यांदा संमेलन आयोजित करत आहोत. यापूर्वी पण कार्य केलेलं आहे. वर्षभर आता झूम मीटिंग असतील किंवा हे असतील, साहित्य संमेलन असेल, ऑनलाईन आमचा करण्याचा मानस आहे. राज्यभरातून विविध प्रकारचे साहित्य मागवलेलं आहे, त्यांना आम्ही पुरस्कार देणार आहोत आणि कवी कवी संमेलन ऑनलाईन अविरत चालू ठेवणार आहोत.
हो सर, आपण आता उल्लेख केला की या कार्यक्रमातून राज्यभरातील मराठी दर्जेदार साहित्यिक आहेत, या साहित्यिकांना आपण पुरस्कार देणार आहात, तर याबाबत जरा आणखी सविस्तर आपण सांगा.
जे जे आम्ही जे साहित्य मागवलेलं आहे त्याच्यात कथा आहेत, कादंबरी आहेत, ललित लेख आहेत, स्फुट लेखन आहेत, विविध प्रकारचे परत अनुवाद आहेत. या सर्व प्रकारच्या जे साहित्य मानवतावादी साहित्य अशा साहित्य निवडून त्यांना दर्जेदार जे आहेत त्यांना पुरस्कार देणार आहोत.
सर, ही खूप चांगली आणि आनंदाची बाब आहे की या कार्यक्रमातून आपण अशा दिग्गज साहित्यिकांच्या पर्यंत पोहोचणार आहोत आणि त्यांना प्रकाशात आणणार आहोत. यातून आपण एक सामाजिक संदेश कोणता देणार आहात?
यातून सामाजिक संदेश म्हणजे मानवतावादी हा आमचा शब्दच म्हणजे मानवाला प्रेरित करणार आहे, मानवाशी मानव जोडणार आहे आणि यातून लोकशाही समाज निर्मिती आमचं उद्दिष्ट आहे. या उद्देशाने आम्ही काम करत आहोत.
हो सर, आपण खूप चांगली माहिती सांगितली. या निमित्तानं आपण सर्वजण या संमेलनामध्ये सहभागी होऊया आणि हे संमेलन यशस्वी करूया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या टीमला आणि या संमेलनाला शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबूया. जय भीम.
जय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.